आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
Shotokan karate व क्रीडा मंडळ, जिल्हा जालना, भोकरदन, महाराष्ट्र तथा भाऊ फाउंडेशन पॅन्थर्स महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक कार्यकर्ता तथा राष्ट्रीय क्रीडा मार्गदर्शक खेळाडू कलावंत यांना राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महेंद्र साबळे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती भोकरदन, संस्थापक दीपक हिवाळे, राष्ट्रीय अध्यक्ष समाजभूषण पॅन्थर अनिल पगारे, जिल्हा परिषद प्रशाला शाळेचे मुख्याध्यापक जंजाळ सर, नगरसेवक श्रावण आगसे, ॲडव्होकेट DS Jadhav, advocate KS Bankar, PSI Pawan Rajput, DK sir, माजी नगरसेवक चंद्रकांत पगारे, माजी पोलीस अधिकारी गोकुळसिंह बुंदिले, रोहन डोळसे, संजय डोळसे, विकास डोळसे, राहुल नवगिरे, गुड्डू गादरी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. तर आलेल्या मान्यवरांच्या हस्ते राज्यातील व देशातील राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार, राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार देऊन पुरस्कार प्राप्तींना सन्मानित करण्यात आलं. यावेळी तालुका पूर्णा, जिल्हा परभणीचे क्रीडा शिक्षक मास्टर सुनील ईश्वर भालेराव यांना शोतोकान कराटे व क्रीडा मंडळ, जिल्हा जालना, महाराष्ट्र भाऊ फाउंडेशन पॅन्थर्स असोसिएशन राष्ट्रीय क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. मास्टर सुनील भालेराव यांना पुरस्कार मिळताच परभणी जिल्ह्याभरात त्यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.